नमस्कार मंडळींनो, मी रेखा. बघा, ब्लॉग चालू केलेला आहे, तर याला बी भूक लागली बघा. <laughs> काय खायचे, काय खायचे? थांब देते, थांब, थंड होऊ दे. आपण दोघं खाऊया. या नाश्ता करायला सगळ्यांनी. पाव आणलाय, गरम केले ती. तर बघा, आता बिना मोटरचं तर काही पाणी भेटेना, तर मोटर तरी रिपेरिंगला दिली आहे, कधी आणून देते, म्हणजे कधी बनवून देतो त्यालाच माहिती. तर आता थोडंसं आतलं पाणी खाली करते, येईल तसं भरायचं. मग आता काय करायचं, परत मला बी जायचं असतं क्लासला यायला. मग इथं टाईमपास करत बसण्यापेक्षा आपली कामं बी दुसरी होते ती ना. तर चला, तोवर भांडी घासून घेते बघा, कपडे येतं रात्री कुत्रं त्याचे वागले, त्यामुळे ते धुवून काढून घेते सगळं. भांडी बघा, रोजचा पसारा एवढा असतो माझा. चला उरकूया आपण. तर बघा, या दोघी आल्या आता घरी, जेवायला बसलो आहे. कपडे भांडी करून घेतले ती. तर बघा, ह्याला ह्याला खायचं आहे बघा.
खाणार तर नाही, पण परत बळ नाही मध्ये येणार सारखं.
मार खाणार फक्त तो.
हा का?
काय?
आहे. हाय कर. होय, हँडशेक कर. हँडशेक, हँडशेक, हँडशेक कर म्हणला चावतो बाकड थोडासा. चप. बस इथं. हँडशेक कर. बघा, हँडशेक करतो. हँडशेक कर, हँडशेक कर. हा, झोप आता तिकडं. बस ना बाबा, बस ना, बस ना.
मला दमवतो.
बस ना शांत.
जेवली वगैरे, माल बनवते अर्धा तास मनी गेलो. पाणी बिणी झालं बघा, आत्ता आलं म्हणून फास्ट भरलं. आता आम्ही चाललो आहे. मला सांगा बघा, ही पण आहे नवीन, बाजूचीच आहे. तर बघा, आलो आम्ही आता क्लासपाशी. तर मोबाईल स्विच ऑफ करून ठेवणार आतमध्ये. आता आमचा क्लास सुटला आहे, तर आम्ही चाललो आहे. कसं वाटलं तुला पहिला दिवस? खरंच मस्त आहे, कारण की आमच्यासारखे म्हणजे लेडीज बी आहे आणि मुली बी आहे छोट्या, आणि टीचर बी खूप आम्हाला हे करतात, म्हणजे वयाने आहे म्हणून त्यांना कमी बघतात असं काय नाही ना, मस्त शिकवतात ना बोलण्यामध्ये बी. चला, आता घरी जातो आम्ही. आता माल बनवते, कोण आले की बोलत बसली. दोनच राहिले, तर राहिलं दोन बनवायचं. तर बनवते, डाळ भात लावला आहे, तोवर जरा दोन तीन बनवून घेते, जाऊन मच्छी आणते. लय दिवस झालं मच्छी नाही खाल्ली आहे. गुरुवार संपल्यापासून एकदाच मटण खाल्लं आहे. पोरी म्हणल्या मच्छी आणि मटण कोणच खायला तयार नाही आहे. जाऊन मच्छीच आणते मी. ती बघा कसं झोपले. एवढे होय.
माझा आवाजच कळत नाही त्याला, दीदीचाच कळतं फक्त. बघा, मांजर आली आहे तर तिला बघतोय, जातोय बाहेर, येतोय आतमध्ये.
जा, आपण आहे, जा. तू पोरगा आहे, जा. हे पोरगी इकडे बघ. घाबरतो. जा ए, घाबरतो तू, घाबरतो तुला तू, जा पोरा असून.
बघा, आता थोडं व्हिडिओ बनवते, म्हणजे जायचं PMच्या मच्छी आणाय. अजून मच्छी नाही आणली, 9 वाजले. मच्छी आणते का नुसती तळायची आणि दोन भाकऱ्या करायची. द्या डाळ फोडणीला द्या आणि झोप ना बाळा. ए दिदो, काजळ लय लावलं वाटतं डोळ्याला. चला, आता व्हिडिओ बनवूया थोडंसं. भाकरी बनवून घेते, डाळ भात तर झालं आहे. मच्छी आणायला जाते. मी म्हणलं मी येतो म्हणून थांबली, मग तो म्हणलं भाकरी करून घ्यावं, आहे का नाही? शिव भाकरीचं ठेवायला. तर बघा, मच्छी घ्यायला आली मी. हा तो खारा पाण्याचा मच्छी घेतली मी इथून. आम्ही नेहमी इथूनच घेतो, दुसरीकडून नाही घेत. मिक्स त्यांनी मोटर घेतली आहे. मी आता मच्छी घेऊन चालली घरात. तर बघा, आता मच्छी आणली आहे, मच्छी तळायला घेतली आहे. उशीर झाला, 10:30 होऊन गेले. ती पटकीने उरकते. तुला काय खायचं आहे?
मला द्या काहीतरी जेवायला.
काय?
जेवायला काहीतरी दे.
झालं की आता मच्छी तळली की कर की जेवतो.
मला लवकर दे, लवकर लवकर. पप्पा, शेला नाही पैसे शेलायचा.
हळद काढायला लागेल. बघा, मच्छी बनवलेली आहे. तर डोकं हे खाते मी. मच्छी देत नाही अजून, दूधच पितो हा. तळली पण सर्वांनी जेवायला. बघा, जेवण वगैरे झालं. लई दिवसानं मच्छी खाल्ली. मटण काय पोरी नकोच म्हणते ती, मग मच्छीच आणलेली. आणि क्लासवरून आलं ना, थकल्याच होतं आहे. प्रवासाचा सवाल आहे ना, हळूहळू लागता लागता लागेल. तर सर्व झोपली, आता मी बी झोपते. व्हिडिओ वगैरे टाकून. व्हिडिओ काय लई शूट करायला बिन भेटत नाही, टाईम इकडून तिकडून निघून जातो सगळा. कारण की तिथनं येतात आता 6 वाजतात मला. दुपारचा टाईम पूर्ण तिथं देते. जाऊ दे, तेवढं शिकायला फ्रीमध्ये आहे ना म्हणून शिकते, कारण की आपल्याला बी यायला पाहिजे ना म्हणून. तर बघ, आता गेलेली मग अशी मोटर आणली. हो.
पहिली मोटर आणली, पाण्याने माझी तब्येत खराब झाली. सकाळी सकाळी त्या थंड पाण्यामध्ये हात घालायचं, एक तर किती थंडी आहे मुंबईला माहिती आहे का, त्यामुळे मग तब्येत डाऊन होती, मग हातपाय पूर्ण दुखते ती एकतर. चला आता झोपते आणि सर्वांना गुड नाईट. व्हिडिओ कसे वाटले कमेंटमध्ये सांगा, लाईक करा, फॉलो करा आणि सबस्क्राईब करा. गुड नाईट सर्वांना.